नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyansanvardhan Academy तुमचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित भाग एकचा दुसरा जो घटक आहे वर्गसमीकरण, या वर्गसमीकरण घटकामधील सरावसंच दोन पॉईंट सहा याच्यामधली शाब्दिक उदाहरणं बघत आहोत. तर त्याच्यामध्ये प्रश्न पाचवा आहे. प्रश्न आहे बघा, सुयशला गणिताच्या पहिल्या चाचणीत मिळालेल्या गुणापेक्षा दुसऱ्या चाचणीत दहा गुण अधिक मिळाले. दुसऱ्या चाचणीतील गुणाची पाच पट ही पहिल्या चाचणीतील गुणाच्या वर्गा इतकी आहे, तर त्याचे पहिल्या चाचणीतील गुण किती? म्हणजेच या ठिकाणी दोन चाचण्या झाल्या, पहिली आणि दुसरी. तर आपल्याला पहिल्या चाचणीत त्याला किती गुण मिळाले हे काढायचे आहे. तर या ठिकाणी <clears throat> आपल्याला माहीत नाही, म्हणून या ठिकाणी आपण काय मानूया, यक्स मानूया. म्हणून या ठिकाणी लिहायचं, सुयशला पहिल्या चाचणीत सुयशला पहिल्या चाचणीत पहिल्या चाचणीत मिळालेले गुण मिळालेले गुण बरोबर यक्स यक्स मानायचं. आणि दुसऱ्या चाचणीत मिळालेले गुण काय होतील, म्हणून दुसऱ्या चाचणीत मिळालेले गुण मिळालेले गुण बरोबर यक्स प्लस दहा. यक्स प्लस दहा कशामुळं, कारण सुयशला गणिताच्या पहिल्या चाचणीत मिळालेल्या गुणापेक्षा दुसऱ्या चाचणीत दहा गुण अधिक मिळाले, म्हणून अधिक म्हणल्याच्या नंतर काय आपण, कारण पहिल्या चाचणीत आपण एक्स मानलं म्हणून दुसऱ्या चाचणीमध्ये एक्स प्लस दहा होईल, म्हणून दुसऱ्या चाचणीत मिळालेले गुण एक्स प्लस दहा. म्हणून आता दिलेल्या अटीनुसार आपल्याला काय करता येते, तर समीकरण मिळवता येते. म्हणून दिलेल्या अटीनुसार दिलेल्या अटीनुसार काय अट आहे, सुयशला गणिताच्या पहिल्या चाचणीत मिळालेल्या गुणापेक्षा दुसऱ्या चाचणीत दहा गुण अधिक मिळाले. दुसऱ्या चाचणीतील गुणाची पाच पट ही पहिल्या चाचणीतील गुणाच्या वर्गा इतकी आहे. मग पहिल्या चाचणीतील गुण आपण एक्स मानले, म्हणून पहिल्या चाचणीतील गुणाच्या वर्गा इतकी म्हणल्याच्या नंतर काय होईल, तर एक्सचा वर्ग. म्हणून या ठिकाणी एक्सचा वर्ग किती पट आहे, पाच पट आहे. कोणाच्या, तर दुसऱ्याच्या, म्हणजे एक्स प्लस दहा. म्हणून <clears throat> हे एक्सचा वर्ग जशाच तसं राहील. त्याच्यानंतर या पाचने एक्सला गुणायचं, पाच एक्स, या पाचने दहाला गुणायचं, पाच दोन्ही या ठिकाणी पाच दहा काय करायचं तर पन्नास, हे झालं. म्हणून एक्सचा वर्ग हे बरोबर चिन्हाच्या तिकडे प्लस आहेत, दोन्ही पण इकडे या, हे प्लसचं मायनस होईल, हे सुद्धा प्लसचं मायनस होईल, म्हणजेच या ठिकाणी पाच एक्स मायनस पन्नास बरोबर शून्य. आता या ठिकाणी हे ए एक्स वर्ग plus B x plus C बरोबर शून्य या स्वरूपामध्ये आलेलं आहे, म्हणजेच वर्गसमीकरण आहे. आता मायनस पन्नासचे आपल्याला असे दोन अवयव घ्यायचे, मधल्या पदा इतकी किंमत येईल, म्हणजेच मधलं पद मायनस पाच एक्स आहे, मग असे अवयव घ्यायचे आपल्याला. मग या ठिकाणी काय करायचं, मायनस पन्नासचे दोन अवयव, तर पन्नासचे अवयव भरपूर आहेत, परंतु आपल्याला मधल्या पदा इतकी किंमत येईल असे घ्यायचे. मग ते कोणते अवयव आहेत तर मायनस दहा आणि प्लस पाच यांचा गुणाकार दहा पाचा पन्नास, हे मायनस प्लस मायनस होते आणि मायनस दहा आणि प्लस पाच केल्याच्या नंतर मायनस पाच मधल्या पदात राहतात, म्हणून ते या ठिकाणी लिहायचं <clears throat> एक्सचा वर्ग मायनस दहा एक्स प्लस पाच एक्स मायनस पन्नास बरोबर शून्य. म्हणून एक्सच्या वर्गातून एक्स कॉमन काढायचं, एक्स कंसामध्ये एक्स मायनस दहा हे प्लस पाच कंसामध्ये एक्स मायनस, या पाचने या पन्नासला भागल्याच्या नंतर दहाच येते, म्हणून दहा बरोबर शून्य. दोन्ही पण कंस आले, त्याच्यातला एक कंस कॉमन घ्यायचा, म्हणून या ठिकाणी एक्स मायनस दहा येईल, दुसऱ्या कंसात एक्स प्लस पाच बरोबर शून्य, म्हणून एक्स मायनस दहा बरोबर शून्य, तर एक्स बरोबर चिन्हाच्या तिकडं मायनसचं काय होईल तर प्लस, किंवा या ठिकाणी हे एक्स प्लस पाच बरोबर शून्य, तर किंवा मध्ये काय होईल एक्स बरोबर चिन्हाच्या तिकडं प्लसचं मायनस पाच होईल. <clears throat> परंतु <clears throat> या ठिकाणी काय काढायचं आहे आपल्याला, गुण काढायचे आहेत, तर गुण हे कधी ऋण नसतात, म्हणून या ठिकाणी लिहायचं परंतु परंतु गुण हे ऋण नसतात नसतात म्हणून एक्स बरोबर नाही मायनस पाच, म्हणून एक्स बरोबर किती दहा. मग आपल्याला काय काढायचं होतं पहिल्या चाचणीतील गुण, आणि आपण पहिल्या चाचणीतील गुण काय मानलेले आहेत तर एक्स मानलेले आहेत, मग एक्स बरोबर किती आलेलं आहे दहा, म्हणून खाली लिहायचं. म्हणून सुयशला सुयशला पहिल्या चाचणीत मिळालेले गुण, सुयशला पहिल्या चाचणीत मिळालेले गुण मिळालेले गुण एक्स बरोबर, तर एक्सची किंमत किती आलेली आहे दहा. तर अशा पद्धतीने आपण हा पाचवा प्रश्न काय करू शकतो, सोडू शकतो. तर यानंतर आपण लगेच काय करूया, हा प्रश्न समजला असं गृहीत धरून आपण लगेच आता सहावा प्रश्न बघूया. त्यानंतरचा सहावा प्रश्न आहे बघा, श्री कासम यांचा मातीची भांडी बनवण्याचा कुटीर उद्योग आहे. ते दररोज ठराविक संख्येएवढी भांडी तयार करतात. प्रत्येक भांड्याचे निर्मिती मूल्य तयार केलेल्या भांड्याच्या संख्येची दहा पट अधिक चाळीस रुपये असते. जर एका दिवसातील भांड्याचे निर्मिती मूल्य सहाशे रुपये असेल तर प्रत्येक भांड्याचे निर्मिती मूल्य व एका दिवसात बनवल्या जाणाऱ्या भांड्याची संख्या काढा. म्हणजे एका दिवसात बनवलेल्या भांड्याची संख्या काढायची आहे आपल्याला. तर या ठिकाणी बघा, पहिल्यांदा आपण काय करायचं तर श्री कासम दररोज यक्स भांडे बनवतो असं मानायचं. म्हणून या ठिकाणी बघा, श्री कासम दररोज दररोज यक्स भांडी बनवतो, यक्स भांडी बनवतो. मग निर्मिती मूल्य काय येते, म्हणून भांड्याचे निर्मिती मूल्य या ठिकाणी दिलेलं आहे बघा, काय केलेलं आहे, भांडी तयार करताना प्रत्येक भांड्याचे निर्मिती मूल्य तयार केलेल्या भांड्याच्या संख्येची दहा पट अधिक चाळीस रुपये असते. म्हणून भांड्याचे निर्मिती मूल्य म्हणून भांड्याचे निर्मिती मूल्य मूल्य बरोबर या ठिकाणी काय होईल, दहा एक्स प्लस चाळीस. कशामुळं दहा एक्स प्लस चाळीस, तर काय म्हणते बघा, भांड्याचे निर्मिती मूल्य तयार केलेल्या भांड्याच्या संख्येची दहा पट अधिक चाळीस रुपये असते. म्हणून दहा पट म्हणजे दहा एक्स प्लस चाळीस. म्हणून दिलेल्या अटीनुसार आपल्याला समीकरण मिळते या ठिकाणी. म्हणून दिलेल्या अटीनुसार दिलेल्या अटीनुसार एक्स कंसामध्ये दहा एक्स प्लस चाळीस, एक्स कंसामध्ये दहा एक्स प्लस चाळीस बरोबर सहाशे. मग आता या ठिकाणी या एक्सनी या दहा एक्सला गुणायचं, काय होईल? दहा एक्सचा वर्ग, दहा एक्सचा वर्ग. त्याच्यानंतर या एक्सनी या चाळीसला गुणायचं, चाळीस एक्स, त्याच्यानंतर बरोबर सहाशे, बरोबर काय आहे सहाशे. म्हणून हे दहा एक्सचा वर्ग प्लस चाळीस एक्स आणि ते इकडे घेतल्यानंतर मायनस सहाशे बरोबर शून्य होईल. मग आता या प्रत्येक पदाला काय करायचं तर दहाने भागायचं. दहाने भागल्याच्या नंतर एक्सचा वर्ग, इथं दहा चौक चाळीस एक्स म्हणजे चार एक्स होईल आणि दहा सक साठ, दहा शून्य शून्य बरोबर शून्य. म्हणजेच या ठिकाणी लिहायचं दहाने भागून, दहाने काय केलेलं आहे भागलेलं आहे, म्हणजे दहाने भागून. आता हे एक्सचा वर्ग प्लस चार एक्स मायनस साठ बरोबर शून्य हे मिळालेले आहे. तर आपल्याला या ठिकाणी या मायनस साठचे असे दोन अवयव घ्यायचे आहेत की ज्याची किंमत मधल्या पदा इतकी म्हणजे प्लस चार एक्स येईल, तर ते आहेत प्लस दहा आणि मायनस सहा. यांचा गुणाकार केल्याच्या नंतर प्लस मायनस मायनस दहा सक साठ होते आणि प्लस दहामधून मायनस सहा काढल्याच्या नंतर प्लस चार मधल्या पदा इतकी राहते. म्हणून या ठिकाणी लिहायचं एक्सचा वर्ग प्लस दहा एक्स मायनस सहा एक्स मायनस साठ बरोबर शून्य. म्हणून एक्सच्या वर्गातून एक्स कॉमन काढायचा, कंसामध्ये राहतो एक्स प्लस दहा, त्याच्यानंतर मायनस सहा कंसामध्ये एक्स मायनस मायनस प्लस होते, दहा सक साठ बरोबर शून्य. म्हणून हे एक्स प्लस दहा आणि दुसऱ्या कंसात एक्स मायनस सहा बरोबर शून्य. आता एक्स प्लस दहा हे बरोबर चिन्हात तिकडे घ्यायचं, एक्स प्लस दहा बरोबर शून्य किंवा या ठिकाणी हे एक्स मायनस सहा बरोबर शून्य, म्हणून एक्स बरोबर चिन्हाच्या तिकडे घ्यायचं, प्लसचं काय होईल मायनस दहा, किंवा या ठिकाणी एक्स बरोबर चिन्हाच्या तिकडे घ्यायचं प्लस सहा. परंतु आपल्याला भांड्याची काय काढायची आहे, संख्या काढायची आहे, परंतु भांड्याची संख्या काय नसते, ऋण नसते, म्हणून या ठिकाणी लिहायचं परंतु भांड्याची संख्या भांड्याची संख्या ऋण नसते, म्हणून या ठिकाणी एक्स बरोबर नाही मायनस दहा, म्हणून एक्स बरोबर काय सहा. म्हणून आपण आपल्याला जे काढायला सांगितलं होतं काय की प्रत्येक भांड्याची निर्मिती मूल्ये आणि एका दिवसात बनवलेल्या भांड्याची संख्या. मग आता एक म्हणून एका दिवसात बनवलेल्या भांड्याची संख्या बरोबर किती आलेली आहे, आपण एक्स मानली होती म्हणून एक्स बरोबर सहा आलेले आहे. म्हणून या ठिकाणी लिहायचं, म्हणून एका दिवसात एका दिवसात एका दिवसात बनवलेल्या भांड्याची संख्या बनवलेल्या भांड्याची संख्या भांड्याची संख्या बरोबर या ठिकाणी एक्स बरोबर किती सहा. आता भांड्याचे निर्मिती मूल्य काढायचं आहे आपल्याला, म्हणून भांड्याचे भांड्याचे निर्मिती मूल्य काय काढायचं आहे, भांड्याचे निर्मिती मूल्य काढायचं आहे. निर्मिती मूल्य निर्मिती मूल्य बरोबर <clears throat> काय मानलं होतं आपण, दहा एक्स प्लस चाळीस, दहा एक्स प्लस चाळीस, म्हणून दहा गुणिले एक्सची किंमत सहा प्लस चाळीस, याचा गुणाकार करायचा दहा उसक साठ आणि हे प्लस चाळीस, तर या दोघांची बेरीज केल्याच्या नंतर येते शंभर. म्हणून भांड्याचे निर्मिती मूल्य किती आलेले आहे शंभर. आपल्याला तेच काढायला सांगितलं होतं की निर्मिती मूल्य काढायचं काढायचं होतं. या ठिकाणी ती असं आहे निर्मिती, तर निर्मिती भांड्याचे निर्मिती मूल्य दहा एक्स प्लस चाळीस, एक्सची किंमत ठेवली सहा, याचा गुणाकार केला दहा उसक साठ प्लस चाळीस शंभर, म्हणजेच भांड्याचे निर्मिती मूल्य आलेले आहे शंभर आणि भांड्या एका दिवसात बनवलेल्या भांड्याची संख्या आलेली आहे सहा. तर आपल्याला हे या ठिकाणी असंच विचारलं होतं की एका दिवसात बनवलेल्या भांड्याची संख्या काढा आणि प्रत्येक भांड्याचे निर्मिती मूल्य काढा. तर आपण हे दोन्ही पण काढलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण हा सहावा जो प्रश्न आहे तो काय करू शकतो, सोडू शकतो. तर या ठिकाणी तुम्हाला हा सहावा प्रश्न समजला असं गृहीत धरून आपण थांबूया आणि यापुढचे जे प्रश्न आहेत ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर धन्यवाद.